पुणे येथील हिट अँड रन प्रकरण आता राष्ट्रीय स्तरावर गाजू लागलंय. या प्रकरणाचा आधार घेऊन नरेंद्र मोदी यांना घेरू पाहणाऱ्या राहुल गांधी यांना भाजपचे मुंबई अध्यक्ष आशिष शेलार यांनी चांगलेच फैलावर घेतलाय. इथं महायुती सरकार आहे, गुन्हेगारांना शिक्षा होणार असं शेलार यांनी म्हटलंय. पुणे अपघात प्रकरणाची ढाल करून राहुल गांधी यांनी नरेंद्र मोदी यांच्यावर निशाणा साधला होता. मोदी नवा भारत घडवत आहेत, जिथं न्यायव्यवस्था पैशाची बटीक आहे, असा आरोप राहुल यांनी केला होता. त्याचा शेलार यांनी समाचार घेतलाय. राहुल गांधी यांना पराभव समोर दिसतोय म्हणून ते घाणेरडे राजकारण करत आहेत, असं शेलार यांनी म्हटलंय. राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः पुण्याचा दौरा करून पोलीस अधिकाऱ्यांची बैठक घेतली आणि त्यांना संकट कारवाईचे आदेश दिले आहेत. महाराष्ट्रात युतीचं सरकार आहे, त्यामुळे गुन्हेगारांना शिक्षा होणारच, असा दावा शेलार यांनी केलाय. राहुल गांधी यांना लाज वाटली पाहिजे. पुण्याच्या मुद्द्यावरून घाणेरडं राजकारण करणं तुम्हाला शोभा देत नाही. निवडणुकीत तुमच्या हाती काही लागणार नाही, त्यामुळे चुकीच्या गोष्टी पसरवू नका, असं आवाहन त्यांनी राहुल गांधी यांना केलंय.